आपल्याला माहिती आहे, यवतमाळच्या आर्णीमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे एका भावाच्या खात्यात जमा करण्यात आलेले होते. जाफर शेख त्यांचं नाव होतं. आता याच संदर्भात जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा शोध घेण्यासाठी तांत्रिक विभागाला आवाहन केलेलं आहे. आधार क्रमांक नोंदवण्यात चुकी झाली असू शकते असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्यातील कोणत्या तरी महिलेचे पैसे या तरुणाच्या खात्यावर जमा झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
चार शेवटचे डिजिट बरोबर असतील, परंतु पहिल्या आठ डिजिटमधील एक किंवा दोन डिजिट इंटरचेंज झालेले असू शकतात, ज्यामुळे आधार नंबर चेंज झाला आणि तो चेंज झालेला आधार नंबर हा फारुख शेख या इसमाचा होता. त्यामुळे आधार सीड त्याचं झालं आणि त्याच्या बँक खात्यावर पैसे गेले. राज्याच्या आपण टेक्निकल टीमला हे कळवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून हे ऍप्लिकेशन कुठून भरण्यात आलेलं आहे, ते कोणत्या महिलेचं आहे याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत आणि या पात्र लाभार्थी महिलेला तात्काळ तिचा लाभ वितरित करण्यासाठी शासनाकडून योग्य कारवाई करण्यात येत आहे.
Zee twenty-four Taas.